आज विंगाचं जे मैदान झालं, या मैदानाची एक नंबरची मानकरी ठरली आमदार केसरी किताबाची आणि ब्लॅक रोज एक्सप्रेस किताबाची मानकरी ठरली लेंगरेकरांची स्मार्ट गर्ल. आपल्यासोबत आहेत दादा. दादा, सकाळीच आपलं बोलणं झालेलं. आज कोणता किताब म्हणजे एक्सप्रेसचं नाव काय द्याल? आज एक्सप्रेस झाला.
सकाळी झालं आपलं बोलणं, तसं विचार केला नव्हता एक्सप्रेस होईल आज. आज तिला आमची जी जुनी फिमेल होती ब्लॅक रोज म्हणून, तिच्या नावावरती आम्ही तिला आज ब्लॅक रोज एक्सप्रेस असं नाव दिले.
आज ब्लॅक रोजची आठवण झाली का तुम्हाला?
हो, ब्लॅक रोज आठवण झाली. चांगली पाहिजे आज फिमेल आमची.
हां, हा विजय कोणाला समर्पित कराल किंवा एक्सप्रेस किताब कोणाला समर्पित असेल?
म्हणायला गेलं तर तिलाच करेन आणि पूर्ण आमची जी टीम आहे, ब्लॅक रोज रेसिंग क्लब म्हणा, त्यांना सगळ्यांना.
ही संपूर्ण तुमची टीम आहे.
हां.
आता आता तुम्ही एक्सप्रेस झालाय, आता आज पुढचं नियोजन कसं असेल घरी गेल्यावर?
पुढचं नियोजन तर आता महिनाभर रेस्ट आहे तिला. त्यानंतर विचार करू आता पुढचं काय तिचं.
पुढचं जल्लोषाचं नियोजन कसं असेल काय आज आनंद उत्सव?
बघूया आता, काय नक्की नाही अजून.
आता तुमची जर घरचं म्हणलं, कॅनल म्हणलं श्वानांचं, हे एक्सप्रेस कॅनल म्हटलं तर चालेल, कारण तुमच्याकडे तीन श्वान झाले, तीनशे तीन एक्सप्रेस श्वान झाले, रुस्तम हिंद केसरी श्वान झाला, काय सांगाल त्याच्याबद्दल?
काय नाही, चांगलं आहे, मालकांचं कष्ट आहे मागं. तसेच म्हणा गेलं तर लाईन चांगलं आहे आणि श्वान पण सर्व चांगले आहेत आमचे, त्यामुळे ते रिझल्ट देतात आम्हाला.
तुमचं आज स्मार्ट गर्लबद्दल काय सांगाल? आज गती कशी होती तिची?
आज अपेक्षेपेक्षा जास्त पाहिले आमच्या. एवढी काय अपेक्षा नव्हती आम्हाला. आम्ही 26 तारखेला तिला लिंबाच्या वाडीला डर्बी रेसला पळवली होती. सो काय आज सगळे मित्र म्हणले घेऊन जाऊयात, पाहिली तर पाहिली, त्या हिशोबाने घेऊन आलतो तिला आज. त्या मानाने चांगली पाहिली आज.
आज जर हिचा फायनल बघितला तर गट सेमी म्हणा, त्याच्यापेक्षा फायनलला हिनं जास्त स्पीड लावलं.
स्पीड लावलं.
काय गतीबद्दल काय सांगाल? एवढं स्पीड कसं काय?
काय नाही, चांगली पाहिली, रागा तिला खूप, त्यामुळे चांगली पाहिली असते.
चालतं, तुम्हाला पण जायचं आहे भरपूर, तुम्हाला पण लेट झाला, अंधारा पडला आहे. जसं तुम्ही सांगितलं, आज तुमच्या गावची यात्रा पण आहे. चला, तुम्हाला आणि स्मार्ट गर्लला भविष्याच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.